Swadisht menu मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण उकडलेल्या अंड्यांची भुर्जी बनवतोय. बघा, त्यासाठी लागणारं साहित्य आहे तीन अंडी उकडून घेतली आहे, कढीपत्ता, एक टोमॅटो, लसूण आल्याची पेस्ट, मिरची पावडर, गरम मसाला, चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर. दोन मोठे कांदे बारीक कर केलेले ते बघा, तर ते एखाद दोन सेकंदात कसे चॉपरने किसले जातात ते तुम्हाला मी दाखवते. दोन ते तीन सेकंदामध्ये आपले कांदे बारीक होतात. हे बघा, मी तुम्हाला दाखवते. हे पहा, आपलं काम खूप लवकर होतं याच्याने. एक छोटा चमचा तेल घेतोय आपण, छोटे छोटे दोन चमचे घेतले. आता तेल गरम झाल्यावर आपण आता कढीपत्ता टाकूया. सात आठ कढीपत्ता घेतले, मोहरी छोटा चमचा, जिरे, थोडा हिंग घेतोय फोडणीला, बारीक केलेला दोन कांदे बारीक केलेले आहेत. कांदे आता आपले थोडे लाल होत आले. लसूण आल्याची पेस्ट, टोमॅटो. ही अंड्याची भुर्जी तुम्ही नक्की करून बघा. बाहेर लारीवर मिळते अशी ही भुर्जी आहे, पाच मिनिटात होणारी. अंडी कट करून घेऊ आपण आता. हे बघा, गरम मसाला, मिरची पावडर, थोडी कोथिंबीर आता टाकतोय आपण, थोडी नंतर टाकू. चवीनुसार मीठ, थोडं पाणी टाकतोय आपण एखाद दोन चमचे. कढईपासून थोडे कांद्यांनी तेल सोडले की मग आपण हे अंडे टाकूया.
हे बघा साईडने बघा कसं तेल सुटलेलं आहे. आता आपण हे कट केलेले अंडी टाकून घेऊ. आणि आता आपण पाच मिनिटं वाफ काढून घेणार आहोत. थोडी हळद घेतोय आपण, कॅमेऱ्यात सांगायला विसरले होते. अजून थोडा गरम मसाला कमी जास्त तुम्ही करू शकता. आणि पाणी टाकूया, थोडी आलस थोडी लसलशीत होण्यासाठी आपण थोडं पाणी टाकतोय. पाच मिनिटं आपण आता झाकून ठेवू. हे बघा आपले पाच मिनिटं झालेले आहेत. आपण आता भुर्जी बघूया कशी झाली. छान बघा तेल सुटले साईडने. अंड्याची भुर्जी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब केला, केलं नसेल तर कमेंट करा, शेअर करा. दोन ते तीन माणसांसाठी भरपूर होते ही भाजी भुर्जी. अशा चमचमीत झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी swadisht menu चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.